Welcome to सखी सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. अगदी लग्नाच्या पंक्तीमध्ये बनवला जातो तसा मसालेभात बनवला आहे. भात खूप टेस्टी झालेला आहे आणि खूप साधी सिंपल अशी या भाताची रेसिपी आहे. अतिशय अतिशय बेसिक असं साहित्य मी यासाठी वापरलं आहे, विशेष असं काही वापरलं नाही. घरातीलच साहित्य वापरून अतिशय खमंग अशी ही डिश बनवलेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. थोडीशी कोथिंबीर, आलं आणि लसूण आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे किंवा ठेचून घ्यायचं आहे. त्यानंतर एका पातेल्यामध्ये मी दोन ते तीन चमचे तेल ॲड केलं आहे. सर्वात प्रथम मी पातेल्यामध्ये तीन ते चार पापड जे आहेत ते छानपैकी भाजून घेणार आहे, कारण भाता मसाले भातासोबत आज मी फक्त पापडच सर्व करणार आहे, म्हणून अगोदर मी पापड भाजून घेतले. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा उभा चिरलेला कांदा छानपैकी दोन ते तीन मिनिट मस्त असा परतून घेतला आहे. त्यानंतर थोडेसे गरम मसाले टाकले आहेत, तीन ते चार तेजपत्त्याचे पाने, त्यानंतर दालचिनी आणि घरामध्ये माझ्याकडे जे उपलब्ध होते तेच मी मसाले घातले आहेत, वेगळं असं काही घातलं नाही. जे खडे मसाले आपल्याकडे उपलब्ध असतील तेच खडे मसाले टाकायचे आहेत. त्यानंतर कढीपत्ता ॲड करायचा आहे. मसाले भातामध्ये कढीपत्ता हा आवर्जून ॲड करायचाच आहे, याने मसाले भाताला टेस्ट खूप छान अशी येते. मिक्सरमध्ये तयार करून घेतलेले जे वाटण आहे ते मी या फोडणीमध्ये ॲड केलं आहे. हलकंसं पाणी घालून मी वाटण तयार केले होतं. ते वाटण आपल्याला साधारणपणे एक ते दीड मिनिट छानपैकी परतून घ्यायचं आहे. त्यानंतर दोन ते चार आपण हिरव्या मिरच्या यामध्ये ॲड करायच्या आहेत. फोडणीमध्ये मी दोन ते चार हिरव्या मिरच्या घातल्या आहेत, ज्या की तिखटाला खूप कमी आहेत, म्हणजे कमी तिखट मिरच्या मध्ये कट करून यामध्ये ॲड केले आहेत. एक टोमॅटो बारीक चिरून ॲड केला आहे, तुम्ही दोन्ही टोमॅटो टाकू शकता. टोमॅटो ॲड केल्यानंतर हलकंसं परत त्याला एकदा परतून घ्यायचं आहे. एक वाटी ओले वाटाणे किंवा भिजवून ठेवलेले वाटाणे, आपण कोणतेही वाटाणे ॲड करू शकतो, पण या ठिकाणी मी आता भिजवलेले वाटाणे जे आहेत ते साधारणपणे एक वाटी भिजलेले वाटाणे ॲड केले आहेत. वाटाणे शिजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे सर्वात अगोदर आपल्याला वाटाणेच यामध्ये ॲड करायचे आहेत. मसाले भातामध्ये म्हणजे लग्नाच्या पंक्तीमध्ये जो मसाला भात असतो त्यामध्ये वाटाणा हा प्रमुख घटक असतो, म्हणून मी वाटाणे भिजून यामध्ये ॲड केले आहेत. वाटाणे छानपैकी तीन ते चार मिनिट परतून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक मोठ्या एक बटाटा जो आहे तो मोठ्या आकाराच्या फोडीमध्ये कट करून घेतला होता, तोही लगेच ॲड करून घेतला आहे. बटाट्याच्या ज्या फोडी आहेत या मसाले भातामध्ये मोठ्याच आकाराच्या छान वाटतात, म्हणून बटाट्याच्या मोठ्याल्याच फोडी करून टाकायच्या आहेत आणि एक मिनिटभर छानपैकी याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडासा फ्लावर जो आहे तोही मी लगेच यामध्ये ॲड केला आहे. साधारणपणे शंभर ग्रॅम एवढा फ्लावर यामध्ये ॲड केला आहे. फ्लावरही ताजा आणि फ्रेश आहे.
आता जवळजवळ सर्व भाज्या माझ्या ॲड करून झाल्या आहेत. गावाकडं आपण जो मसालेभात खातो त्यामध्ये इतर काही भाज्या नसतात, शक्यतो बटाटा, फ्लावर आणि वाटाणा हेच तीन ह्याच तीन भाज्या वापरल्या जातात, म्हणून मी ह्या ठिकाणी ह्याच तीन भाज्या वापरल्या आहेत. सर्व भाज्या ॲड करून झाल्यानंतर आपल्याला तीन ते चार मिनिट आपल्याला याला मस्त असे एकदा परतून घ्यायचे आहे. त्यानंतर मी या ठिकाणी सुहाना बिर्याणी मसाला जो असतो तो एक पॅकेट टाकलेला आहे आणि परत एकदा व्यवस्थित हलवून घेत आहे. एक वाटी भिजलेले वाटाणे, एक मोठा आकाराचा बटाटा जो आहे तो मोठ्या फोडीमध्ये कट करून आणि शंभर ग्रॅम फ्लावर एवढा आपण यामध्ये ॲड केलेला आहे. थोडेसे गरम मसाले जे तुमच्याकडे उपलब्ध असतील ते कांदा, टोमॅटो आणि एक बिर्याणी मसाला, तीन ते चार हिरव्या मिरच्या एवढं साहित्य आपण आत्तापर्यंत टाकलेलं आहे. या ठिकाणी मी आता दोन ग्लास गरम पाणी ॲड केले आहे. अर्धा किलो तांदळाचा हा मसाले भात आहे आणि अर्धा किलो तांदळाच्या मसाले भातासाठी हे अगदी योग्य असं प्रमाण आहे. पाच रुपयाचा जो सुहाना बिर्याणी मसाला भेटतो तो मसाला मी यामध्ये ॲड केलेला आहे. चवीनुसार यामध्ये मीठ घालायचे आहे. सर्व भाज्या जेव्हा मी परतून घेत होते तेव्हाही मी हलकंसं मीठ घातलं होतं, ते मी सांगायचं विसरले होते. ज्या भांड्यामध्ये आपण वाटण तयार करून घेतलं तेही मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं पाणी मी एक्स्ट्रा यामध्ये ॲड केलं आहे. आता जो तांदूळ आपण टाकणार आहोत तो तांदूळ धुवून घेतलेला नाही. मसाले भातामध्ये शक्यतो तांदूळ धुवून घ्यायचा नाही. जो तांदूळ आपण घेत आहोत तो अगदी स्वच्छ करून किंवा स्वच्छ निवडून घ्यावा, तो धुवून घेऊ नये. तांदूळ धुतल्याने मसाले भाताला जी टेस्ट आहे ती व्यवस्थित येत नाही आणि जो काही लग्नाच्या पंक्तीमध्ये मसाले भात तयार केला जातो तोही तांदूळ धुवून घेतलेला नसतो, म्हणून शक्यतो तांदूळ धुवून घेणे टाळावे. तांदूळ अगदी स्वच्छ करून घ्यावा. पाच पाच ते सात मिनिटांमध्ये भातामधील अर्ध्यापेक्षा जास्त जे पाणी आहे ते आटलेले आहे. एवढा वेळ गॅसची जी फ्लेम आहे तीही हायच होती. आता आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे ती मीडियम करायची आहे आणि पातेल्यावरती एक झाकण ठेवायचं आहे. कमीत कमी परत एकदा पाच मिनिटासाठी पाच मिनिटासाठी परत झाकण ठेवले होते. पाच मिनिटानंतर मी झाकण खोलले आहे. तांदळामध्ये बरेचसे पाणी कमी पडले आहे. कधी कधी कोण कुठल्या कुठल्या तांदळाला पाणी कमी जास्त लागते. पाणी टाकल्यानंतर हलकासा जो भात आहे तो हलक्या हाताने हलका हलका हलवायचा आहे आणि परत आपल्याला यावरती पाच ते सहा मिनिटासाठी झाकण ठेवून घ्यायचे आहे. जो तांदूळ आपण धुवून घेतो तो तांदूळ जो आहे तो कमी पाणी शोषतो, कारण तांदूळ धुताना त्याच्यामध्ये थोड्याफार प्रमाणात का होईना पाणी शिल्लकच राहते, पण जो तांदूळ आपण धुत नाही तिथे पाणी नंतर आपल्याला थोडे तरी ॲड करावेच लागते. दुसऱ्यांदा जेव्हा पाणी टाकून भात आपण शिजण्यासाठी ठेवला होता त्या त्यावेळेला मी परत पाच ते सात मिनिट भात छान शिजवून घेतला. आता भात जो आहे तो खूप छान असा मस्त शिजलेला आहे. खूप छान आणि खूप खमंग असा या मसाले भाताचा वास येत आहे. हलकीशी कोथिंबीर यावरती ॲड करायची आहे. माझ्याकडे जी कोथिंबीर थोडीशी उपलब्ध आहे तीच मी टाकली आहे. आणि गरमागरम असा हा मसालेभात थोडीशी कोशिंबीर आणि पापडासोबत सर्व केला आहे. रोज संध्याकाळी ग्रामीण भागामध्ये लाईटीचा थोडासा प्रॉब्लेम असतो, त्यामुळे माझ्या रेसिपीमध्ये कधी कधी तुम्हाला डार्क आणि फेंट असा इफेक्ट दिसतो. आता आमच्याकडे थोडीशी लाईट आलेली आहे, लाईट असून डिमच आहे पण आलेली आहे. आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. खरंच खूप छान आणि खूप टेस्टी हा भात होतो.